मृत बाळासाहेब सरवदे कुटुंबियांचा आक्रोश पाहून मनसे नेते अमित ठाकरेंनाही रडू कोसळले. माझे पप्पा मला आणून द्या या त्रिशाच्या आर्त टाहोनं उपस्थितांचे डोळे पाणावले.
सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या मारहाणीत सोलापुरातील मनसे विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष बाळासाहेब सरवदे यांचा खून झाला असून त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे युवा नेते अमित ठाकरे हे रविवारी सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आले होते. मृत बाळासाहेब सरवदे यांच्या पश्चात पत्नी वंदना आणि 2 मुली आहेत. कुटुंबाचा आधारच गेल्यानं सरवदे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मुली लहान असल्यानं त्यांच्या भविष्याचं काय असा प्रश्न अनेकांच्या समोर उपस्थित झाला आहे. नुकताच मुलीचा वाढदिवस साजरा झाला होता. त्यानंतर एक दिवस ओलांडण्यापूर्वीच बाळासाहेब सरवदे यांचा खून झाल्यामुळं संपूर्ण कुटुंब दुःखाच्या दरीत कोसळलं आहे. अशा परिस्थितीत त्यांना सावरण्यासाठी अनेकांनी सांत्वनपर भेटी दिल्या. त्याच पार्श्वभूमीवर रविवारी अमित ठाकरे यांनी सरवदे कुटुंबाची भेट घेतली. यावेळी पत्नी वंदना आणि मुलींचा आक्रोश पाहून ठाकरेंनाही रडू कोसळलं. यावेळी मुलगी त्रिशा हिनं माझे पप्पा कुठं गेले आहेत, त्यांना परत घेऊन या, मला माझे पप्पा आणून द्या अशी मागणी दस्तूरखुद्द अमित ठाकरे यांच्याकडे केली. त्यामुळं तिच्या या मागणीनं उपस्थितांच्या काळजालाही भेगा पडल्या. तिचे वडील आता परत कधीच येणार नाहीत हे सांगण्याचं धाडस उपस्थितांपैकी कोणच करत नव्हतं. मात्र उपस्थितांच्या डोळ्यात पाणी दिसून येत होतं. राजकीय भांडणातून हा खून झाला असून बाळासाहेब सरवदे यांना न्याय मिळावा यासाठी आपण स्वतः मुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटणार असल्याचं यावेळी अमित ठाकरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. तसंच मनवी सेनेचा सैनिक गेला आहे, तो आमच्या कुटुंबातीलच आहे, त्यामुळं त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी आता आमची असल्याचंही अमित ठाकरे यांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना सांगितलं.
त्यांच्या दोन मुली माझ्यासमोर रडतात. मला मला मुलाची आठवण आली. काय होईल, मी गेलो तर काय होईल त्या मुलाचं? त्या दोन मुली, तुम्ही आज कृपया करून जाऊ नका आता तिकडे. पत्रकारिता सोडा, तुमच्यातला माणूस जिवंत आहे की नाही? काय परिस्थिती करून ठेवली आपण? आणि भाजपवाल्यांना मला एवढंच विचारायचं, तुमची पातळी एवढी पडली आहे, एवढी पडली आहे तुमची. पैसे देऊन फॉर्म परत घ्यायला सांगणं ठीक होतं, तुम्ही खून करायला लागले आता निवडणुकांसाठी. मला वाटतं समोरच्या पक्षात पण काही आपले लीडर्स आहेत ज्यांची मुले मुलं आहेत. मी जसं बघून आलो ना, तसं शिंदे साहेबांनी किंवा देवेंद्र साहेबांनी किंवा मला वाटतं ह्या लोकांनी बघितलं पाहिजे या घराची परिस्थिती काय आहे. आणि अशा निवडणुका असतील ना तर नको निवडणुका, आम्ही सगळे फॉर्म परत घेतो, तुम्ही जिंका. अशा निवडणुका ही आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती आणून ठेवली आहे तुम्ही. मी कधीही कोणी वारल्यावर राजकारण करत नाही आणि आज पण मी नव्हतो करायला आलो, पण तुम्हाला कधीतरी कळणार आहे की नाही की तुमचे राज्य कुठे नेऊन ठेवलं तुम्ही? मला वाटतं आपल्या सगळ्यातला एक माणूस जागा झाला पाहिजे आणि ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे.